उदय मस्कर, भाई मस्कर कुठे आहे? भाई मस्कर हाय राहतो का मी? ठीक आहे अमित दा. हा दादा रोशन दा.
चला सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. पंच सामना लवकरात लवकर चालू करून घ्या. सव्वा सात वाजलेत, रात्रीचे तीन वाजतील सामने संपवायला. चला पंच कोण आहे तिकडे? चला विशाल गर्ग, सामना चालू करून घ्या. चला क्षेत्ररक्षण सजवायचंय. साहिल कौशल, चला क्षेत्ररक्षण सजवून घ्या. विशाल सामना चालू करून घ्या. विशाल मॅच चालू करून घ्या. बघा मॅच वाढणार आहेत, उगीच रात्रीचे तीन चार वाजणार आहेत. साहिल कौशल आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या ना, कशाला उशीर करताय, नाही तर पेनल्टी देऊ. हा साहिल कौशल, चला कर्णधार आहात तुम्ही, कर्णधार, आयोजक, संघ मालक, सामना लवकरात लवकर चालू करून घ्या.
खुशी खुशी इलेव्हन का? आणि बॉलिंग कोण आहे? माऊली का? चला, खुशी इलेव्हन आणि माऊली प्रतिष्ठान यांच्यात हा होणारा सामना. फलंदाजांचे नाव सांगा. एक प्रफुल आहे आणि इकडे कोण आहे? त्याचं नाव काय बॅट्समॅनचा? हा, नितीन, निखिल, निखिल आणि प्रफुल. गोलंदाजी मार्कवरती प्रथमेश. चला, पहिल्या षटकातील पहिला चेंडू, सामना करते निखिल आणि पहिला सुंदर असं चेंडू पाहायला मिळाला आपल्याला. धावसंख्येत एक ने भर. धावसंख्या झाली बिनबाद एक. डिक्लेअर आहे. आणि सुंदर असा तटवलेला चेंडू तिकडे काय सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल. फक्त एक धाव. तो असाच सेट केलेला आहे ना. धावसंख्येत एक ने भर, धावसंख्या झाली तीन. पनवेल पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी माननीय नवनाथ साबळे साहेब यांचे इथे आगमन झाले. माऊली प्रतिष्ठान आणि आयोजनाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि तिकडे आपण मॅचकडे जाऊया आणि चार धावा. बॉल किती झाले? ओव्हर झाले. पाच चेंडू, एक चेंडू बाकी आहे. हे काय फोर आहे ना? झाली ओव्हर, झाली ओव्हर झाली. धावसंख्या अकरा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती अकरा. गोलंदाजाचं नाव सांगायचंय. आदित्य. गोलंदाजी मार्कवरती आदित्य आणि इकडे प्रफुल्ल उर्फ बाबू. बघूया सामना करतील. सुंदर असा चेंडू आदित्यकडून आणि पुढील चेंडू आणि सुंदर असा षटकार म्हणता येईल प्रफुल्ल याच्या बॅटमधून. धावसंख्येत सहाने भर आणि धावसंख्या झाली आहे ती सतरा.
तिसरा चेंडू आणि अजून एक जोरदार असा फटका आणि पुन्हा एकदा सहा धावा. अंपायरला एक विनंती आहे, इकडे त्यांनी फक्त आम्हाला रन्स किती आहेत ते सांगा. येस, धन्यवाद. धावसंख्येत सहा ने भर तेवीस, एक धाव. धावसंख्या झाली चोवीस. षटकातील अजून दोन चेंडू शिल्लक आणि सामना करेल निखिल आणि अवांतर धाव वाईड. धावसंख्येत एक ने भर सव्वीस. पाहूया आदित्य टू निखिल. ओ, पुन्हा एकदा अवांतर धाव, वाईड चेंडू. एक चोरटी धाव घेतली, वाईड प्लस वन आणि हा सुंदर असा षटकार षटकार आणि इथे धावबाद, प्रफुल्ल धावबाद. Wide, no ball, no ball, ball count. हां, बॉल काउंट आहे. एक रन घेतलीस ना. धावसंख्या झाली सेहेचाळीस. तीन बॉल झालेत, तीन चेंडू झालेत आणि हा सुंदर असा षटकार. सहा आणि धावसंख्या झाली ती आता बावन्न. हायेस्ट स्कोर म्हणता येईल. तिसऱ्याच ओव्हरमध्ये आलेला हा हायेस्ट स्कोर. प्रथमेश सांगतोय नाही लागला. पंच पंच लक्ष द्या तुम्ही. तीन पंच आपले आहेत, तिघांनी लक्ष द्या. डॉट चेंडू आणि या षटकातील हा शेवटचा चेंडू प्रदीप.
धावसंख्येत एक ने भर. धावसंख्या झाली ती त्रेपन्न. तीन षटकानंतर आतापर्यंतचा सर्वात उच्चांक असा हा स्कोर त्रेपन्न. ए त्याचं बबल्याचं नाव काय रे? बबल्याच का? हा,
Thomas, Bablya Thomas, Thomas Thomas Thomas.
Omkar, Omkar Thomas Mali, sorry. आणि पहिलाच no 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 चेंडू. धावसंख्या एकने वाढली, धावसंख्या झाली चोपन्न. आणि पुढील चेंडू फ्री हिट. हा घ्या, चार धावा अजून. किती धावसंख्या? अठ्ठावन्न. धावसंख्या झाली अठ्ठावन्न. एकच चेंडू झालाय आणि अजून पाच चेंडू शिल्लक. आणि हा अजून एक सिक्स. अठ्ठावन्न आणि सहा चौसष्ट. दोन चेंडू झालेत, शेवटचे चार चेंडू शिल्लक. सिक्स्टी फोर, एक धाव. सिक्स्टी फाय, परत एक चोरटी धाव घेतली निखिलने. आणि सागर आता फलंदाजी मार्कवरती. शेवटचे दोन चेंडू, सागर बघूया काय करतोय. आणि एक सोपा झेल सोडला तो सागरने, सोपा झेल सोडला, सोपा, अगदी सोपा होता. साहिल, तुम्ही कर्णधार आहात, संघ मालक आहात, तुमच्याकडून ही चूक अपेक्षित नाहीये साहिल. आणि आणि अडुसष्ट अडुसष्ट धावांची ही सर्वात विक्रमी संख्या अडुसष्ट. मला असं वाटतं आता कर्णधार रुपेश पाटील यांनी गोलंदाजी पहिली ओव्हर करायला हरकत नाहीये. धावसंख्या अडुसष्ट आहे. कोण कोण? प्रशांत, आता सामना चालू होईपर्यंत सत्कार घे. सत्कार त्यांचा घेतो का सामना चालू होईपर्यंत?
मगाशी पूर्ण मॅच होतो म्हणून थांबलोय जरा.
मी जाऊ का?
प्रज्योत, आमचे समालोचक प्रज्योत इथे जर उपस्थित असेल त्यांनी समालोचन कक्षात यायचं आहे. चला अमित साना.
हां हां ठीक. मी इथं मॅच खेळतो सुकापूरला. हां का ग? हां किती पाहिजे?
माऊली इलेव्हन हा सिक्स्टी एट झाला.
हां हां सिक्स्टी एट मारलं.
सिक्स्टी एट. मग
आज कोण खेळलं एवढं लवकर?
टोटल स्कोर लिहू का इथं? सिक्स्टी एट,
आली ना. अडुसष्ट धावा
एकोणसत्तर जिंकाला.
जिंकण्यासाठी सिक्स्टी नाईन धावेची गरज. कोण येऊ ना. चोवीस चेंडूमध्ये एकोणतीस एकोणसत्तर धावेची गरज. गोलंदाजसाठी सज्ज प्रफुल. येणारे चोवीस चेंडू सिक्स्टी नाईन धावेची गरज असताना मैदानामध्ये दाखल आहे आदित्य स्ट्राईकसाठी. नॉन स्ट्राईकला आहे प्रथमेश. गेल्या मॅचचा मानकरी ठरलेला मॅन ऑफ the मॅचसाठी. चला let's play. पहिला चेंडू, फलंदाज सज्ज. चांगला चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला प्रफुल्लने. एक चेंडू शून्य धावा. पहिला चेंडू डॉट. धावेचा डोंगर खूप मोठा आहे, जिंकण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल या संघाला. एक धाव मिळते, दोन चेंडूचा खेळ समाप्त. धावसंख्या झाली एक. जर एकोणसत्तर धावांचा पाठलाग करायचा असेल तर प्रथमेशला चांगली फलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते बाबूकडून.
आईला शिव्या देतो.
पहिलं षटक, चांगला चेंडू, पंचांचा इशारा, लेगबायचा इशारा पंचांचा.
डॉट ना?
डॉट चेंडू,
चार चार बॉल हा, एक धाव.
चार चेंडू एक धाव. अगदी बाबूंनी पहिलं षटक जोखडून ठेवलंय प्रथमेशला. चांगला फटका आणि खणखणीचा षटकार शेवटच्या चेंडूवर. धावसंख्या जाऊन पोहोचली ती सात.
पाच लास्ट शेवटचा चेंडू.
वन टू गो.
सात झाला.
पहिलं षटक समाप्त. प्रथमेश वैयक्तिक खेळतोय सात धावेवर. नौका गोलंदाज, मर्द मराठा
कोण बॉलर?
गोलंदाज मयूर शेठ, एक नावाजलेला गोलंदाज मयूर.
मयूर.
बघूया काय करतो मयूर आपल्या संघासाठी. धावाचं मोठं आव्हान या संघासमोर असेल. एकोणसत्तर धावांचा पाठलाग करायचा आहे
ही आहे ना, माऊली आहे ना.
माऊली संघाला. दुसऱ्या षटकातला पहिला चेंडू घेऊन मयूर. पहिला चेंडू चांगला कोलटपाट टाकला आणि दोन धावा घेण्यात यश मिळत आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. धावसंख्या झाली ती दहा.
दुसरी बॉलर आहे.
गोलंदाज मयूर पहिल्या चेंडूवर दोन धावा. बघूया काय करतोय. पुढचा चेंडू चांगला खोलटप्पा टाकला, एक कार्पेटच्या साह्याने एक धाव घेण्यात यश मिळतंय. धावसंख्या झाले ते अकरा. दुसऱ्या षटकातल्या दोन चेंडू समाप्तीनंतर दोन चेंडू अकरा धावा झाल्या दहा फलकावर. हा ए गटामधला शेवटचा सामना असेल. यानंतर जे सामने होतील बी गटातले. आणि चांगला झेल टिपला असता जितूने, परंतु झेल सुटलेला आहे. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते मयूरच्या माध्यमातून. यापुढील जे सामने होतील बी गटातील, मी सर्व संघ मालकाला विनंती करतोय की त्यांनी आपल्या टीमला बोलून घ्यायचं आहे.
चांगला चेंडू पुन्हा एकदा खोल टप्प्यात टाकला, एक धाव घेण्यात यश मिळतंय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु कोणत्याही प्रकारची धाव नाही मिळाली.
तेरा
धावसंख्या झाली ते तेरा, चार चेंडू. दुसऱ्या षटकातले चार चेंडूचा खेळ समाप्तीनंतर
हा एक घेतलं, दोन एक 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 बरोबर आहे, त्यांनी त्यांनी काढली.
वाईटचा इशारा. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते मयूरकडून. वाईटचा इशारा पंचांचा. धावसंख्येत एक नी बदल होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचली ती चौदा. थोडंसं अजून शांत चाललंय वातावरण. प्रथमेशला मोठे फटक्यांची गरज आहे, कारण एकोणसत्तर धावांचं योगदान दिलेलं आहे. ते जिंकण्यासाठी प्रथमेशला चांगलं खेळ खेळावं लागेल. चांगला फटका मारण्याचा प्रयत्न आणि खरंच फटका चांगला बसताय. खणखणीत असा षटकार लागवलेला आहे प्रथमेशच्या बॅटमधून. धावसंख्या सहाने पुढे सरकते. धावसंख्या पोचली वीस. पाच चेंडूचा खेळ समाप्त. दुसऱ्या षटकातला हा शेवटचा चेंडू घेऊन येतोय मयूर. पुन्हा एकदा चांगला फटका आणि कॅच, कॅच अँड बॉल. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आणि चांगला फलंदाज बाद झालेला आहे.
ओव्हर झाली.
षटक समाप्त. बारा चेंडूचा खेळ समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचली ते वीस. येणारे बारा चेंडू एकोणपन्नास धावेचं योगदान पाहिजे
माझ्याकडे येतात.
माऊली प्रतिष्ठान संघाला.
आता कोण आलाय बॅट्समॅन?
बघू काय करतोय स्टोक्स. नौका फलंदाज मैदानामध्ये स्टोक्स गोलंदाजीसाठी सज्ज.
बॉल काय? बॉलर नेम,
चौकार.
बॉलर नेम काय?
तिसरं षटक घेऊन येतं मॅडी. पहिल्या चेंडूवर खणखणीत चौकार लागवलेला आहे.
जरा सागर साखरे का बघा जरा आला.
मी इथे एक विनंती करतोय, सागर साखरे कुठे असतील त्यांनी या मंचाजवळ यायचंय. त्यांचे नातेवाईक इथे आले आहेत. सागर साखरे,
एक रन ना?
सागर साखरे कुठे असतील त्यांनी इथे यायचंय. त्यांचे नातेवाईक इथे आलेले आहेत,
बॅट्समॅनचं नाव काय रे?
त्यांचे मामा इथे आलेले आहेत. तिसऱ्या षटकातला दुसरा चेंडू घेऊन मॅडी, चांगला फटका आणि खणखणीत असं.
सागर साखरे नावाचा लहान मुलगा हरवलेला आहे, त्याचे नातेवाईक इथे शोधत आहेत, कुठे दिसला तर सांगा.
मामा आहे का?
सागर साखरे कुठे असतील त्यांनी यायचं. त्यांच्या इथं मामा आलेले आहेत.
आदित्य ना?
षटकार बॅक टू बॅक दुसरा षटकार पाहायला मिळतोय.
थर्टी सेवन.
धावसंख्या झाली ती थर्टी सेवन.
हां, चार चेंडू.
तिसऱ्या षटकातले अजून दोन चेंडू बाकी आहेत.
थर्टी सेवन ना.
धावसंख्या झाली ती थर्टी सेवन. चांगली गोलन चांगली फलंदाजी जर आवडली असेल तर नोचा इशारा पंचांचा. राजेश पाटील या संघाचा कर्णधार टॉससाठी मंचावर यायचं आहे.
तीन धावा ना.
आताच्या तीन धावा,
फोर्टी.
धावसंख्या झाली त्या चाळीस. हिमांशू कुठे असेल त्यांनी नाणेफेकसाठी यायचं आहे.
नो पडला ना. फ्री हिट आहे.
एक्केचाळीस धावा धावफलकावर लागल्यात. षटक समाप्त. धावसंख्या बदलले ते एक्केचाळीस. या पुढील जो सामना होणार आहे हिमांशू वर्ष एकेचाळीस फोर्टी वन.
अठ्ठावीस.
सहा चेंडू अठ्ठावीस धावा.
पनवेल पंचायत समितीचे अधिकारी खरं तर आपण पाहतोय नवनाथ जे साबळे साहेब यांच्या शुभ हस्ते टॉस करणार आहोत. बी ग्रुपमधील पहिली मॅच पहा, बी ग्रुपमधील पहिली मॅच टीम होणार आहेत प्रशांत गांगर्डे आणि राजेश दादा पाटील. चला या, टॉस केला जाईल दोन संघादरम्यान, टॉस केला जाईल साहेबांच्या शुभ हस्ते. खरं तर आपण नाणेफेकीचा कॉल इथे करत आहोत. यस, टॉस केला जातोय दोन्ही कर्णधारांच्या मधोमध. Heads is the call. चला, दोन टीम कॅप्टनच्या माध्यमातून टॉस केला जातोय. Heads is the call and tails it is. Toss जिंकलाय प्रशांत दादांच्या टीमनं. काय डिसिजन असेल?
सांग.
हॅलो, शेवटचं षटक गमरे, तीन चेंडू डॉट, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. चौथा चेंडू सुद्धा डॉट. शेवटचं षटकातल्या दोन दोन चेंडू बाकी आहेत आणि हा वाईटचा इशारा, विकेट. आणि हा सामना शेवटचा चेंडू आणि हा सामना विजय झाला आहे KHUSHI XI संघाने.